SANGLI जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या मागणीचं पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना शेतकरी कामगार पक्षाच्या शेतकरी संघर्ष समितीने वतीनं निवेदन दिलेलं आहे. SANGLI जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी गेले वर्षभर झाले बाधित शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. शक्तिपीठ महामार्ग SANGLI जिल्ह्यातील 19 गावातून जात असून त्यामध्ये बागायती शेती मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त होणार आहे. द्राक्षबागा, ऊस शेती आणि यावर उदरनिर्वाह चालवत असलेली अनेक कुटुंब बेरोजगार होणार आहेत. अनेक अल्पभूधारक शेतकरी यामध्ये भूमिहीन होणार आहेत. वारणा कृष्णा नदीकाठावरून हा महामार्ग जाणार असल्याने पुराचा प्रचंड मोठा धोका निर्माण होऊन अनेक गावे स्थलांतरित होणार आहेत. त्यामुळे SANGLI जिल्ह्यातून हा नियोजित शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन आज 26 जानेवारी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत पाटील यांना देण्यात आलं. त्यावेळी त्यांनी सोमवारी याविषयी सविस्तर चर्चा करू असं आश्वासन दिलं आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे, शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, राहुल जमदाडे, शिवाजी शिंदे, रमेश कांबळे, गजानन पाटील आणि इतर शेतकरी उपस्थित होते.
कोणाचीही मागणी नसलेला आणि शेतकऱ्यांच्या मुळावर लादलेला हा शक्तिपीठ महामार्ग शासनाने कशासाठी हा शेतकऱ्यांच्या मुळावर लादलेला हे समजायला मार्ग नाही. रत्नागिरी नागपूर हा महामार्ग असताना त्याला समांतरच हा महामार्ग आहे, हा शक्तिपीठ महामार्ग आहे आणि तो महामार्ग असताना हा शक्तिपीठ शेतकऱ्यांच्या मुळावरती का लादलेला आहे हे समजायला मार्ग नाही. आम्ही आमच्या हरकती, आमची म्हणणे प्रांताधिकारी असू दे, जिल्हाधिकारी असू दे किंवा अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत ईमेल आम्ही केलेले आहेत. असे असून सुद्धा शासन आमचा अजिबात विचार करायला तयार नाही. devendrafadnavis साहेबांनी आमचा विचार न करता त्या 15 तारखेला सक्तीचं भूसंपादन ह्या 2 महिन्यात पूर्ण करा असा आदेश दिलेला आहे. माझा शासनाला निर्वाणीचा इशारा आहे, ही स्वप्न तुम्ही पाहू नयेत आणि शेतकऱ्याचा अंत तुम्ही पाहू नये आणि तसं कराल तर आम्हाला भूमिहीन करून तुम्हाला काय मिळवायचं आहे, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही आणि आम्हाला ह्या बायका मुलांना घेऊन शेवटी आत्मदहन करावं लागेल असा इशारा मी शासनाला देत आहे आणि शासनाने याचा विचार करावा आणि SANGLI जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा ही अशी मी शासन दरबारी विनवणी करत आहे.
SANGLI जिल्ह्यातून रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी गेली अनेक महिन्यापासून जो आमचा संघर्ष सुरू आहे त्या अनुषंगानं अनेक वेळेला आम्ही रास्ता रोको आंदोलन केली. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही महोदयांना निवेदनं दिलेली आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहेत, शासन दरबारी आमच्या हरकती मांडलेल्या आहेत. असं असताना कोणत्याही हरकतीवर कुठलीही सुनावणी न घेता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी गेल्या महिन्यामध्ये जे काही 15 तारखेला ऑनलाईन बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले की 2 महिन्याच्या ते भूसंपादन पूर्ण करा. या अनुषंगानं आम्ही सर्व शेतकरी आज तत्पर झालेलो आहोत. आम्ही भूमिका घेत आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर हा महामार्ग करण्याचा तिने जर घाट घातलेला असेल तर हा महामार्ग रद्द करण्याचा घाट आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घातलेला आहे आणि हा महामार्ग रद्द करण्यासंदर्भातला निर्णय आणि निर्धार आम्ही सर्व शेतकरी वावरामध्ये बसून करत आहोत. आज 26 जानेवारी, आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आमच्या SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील आज SANGLI येथे आलेले असताना आम्ही त्यांना भेटून आज आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं. त्यांना आम्ही विनंती केली की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा SANGLI जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. या संदर्भ संबंधित आपण मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आमची बैठक आयोजित करावी, चर्चा घडवून आणावी आणि हा महामार्ग रद्द करून आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवाव्या. त्या या संदर्भात SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची एक बैठक त्यांनी SANGLI सोमवारी आपण सर्वजण एकत्रित बसूया आणि चर्चा करूया अशा पद्धतीत आम्हाला त्यांनी आज आश्वासित केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जो काही संघर्ष करावा लागला तो आम्ही करण्याची आमची तयारी आहे, पण SANGLI जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग हा आम्ही होऊन देणार नाही अशा पद्धतीची भूमिका आम्ही सर्व.
Bureau report, SBN Marathi, Sangli.